आज बनवूया उन्हाळा स्पेशल लाडू. अतिशय टेस्टी आहेत, हेल्दी आहेत, बनवायला अगदी सोपे आहेत. यात भरपूर प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, मिनरल भरपूर प्रमाणात आहे. शिवाय आपल्या डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे, आपल्या हाडांसाठी खूप फायदेशीर आहे. हाडांना छान अशी मजबूती मिळते आणि घरातले जे लहान मोठे कुठल्याही वयातले लोक असतील ते सहज खाऊ शकतात आणि बनवायला सोपे आहेत. उन्हाळ्यात सहज खाऊ शकतात. म्हणजे उन्हाळा आहे म्हणून आपण हे लाडू खाऊ शकतो असं नाही, उन्हाळ्यात पण सुद्धा हे लाडू आपण खाऊ शकतो. बनवायला अगदी सोपे आहेत, टेस्टी आहेत, हेल्दी आहेत. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलं एक कप मखाणा. तर मखाणा एक कप मखाणा किंवा एक कप किंवा एक वाटी कुठलंही एक माप घ्यायचं आणि आता हे मखाणा आपण हलकंसं भाजून घ्यायचं. गॅस लो टू मीडियम ठेवायची आणि कंटिन्यू फिरवत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे मखाणा हलकासा क्रिस्पी होतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यात भरपूर कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे हाडांना आपल्याला छान अशी मजबूती मिळते. नंतर मी त्यात घातल्या one fourth cup watermelon seeds आणि one fourth cup pumpkin seeds. हे दोन्ही आपल्या शरीराला थंडावा देणारे आहेत आणि मखाण्यासोबत आपल्याला हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. पंपकिन सीड आपल्या शरीराला भरपूर ऊर्जा देतंय, शिवाय आपल्या स्किनसाठी खूप फायदेशीर आहे. तर हलकंसं आपण हे भाजून घ्यायचं आणि भाजल्यामुळे काय होतं, याची चवसुद्धा वाढते. आता हे भाजून झाल्यानंतर हलकंसं आपण गार करून घ्यायचं आणि याला मिक्सरच्या भांड्यात घालून याला बारीक करून घ्यायचं. जर लहान मुलांसाठी करताय तर थोडंसं जाडसर ठेवायचं आणि मोठ्यांसाठी करताय तर अगदी याची पावडर करायची. तर मी याची पूर्ण अशी पावडर करणार आहे. आणि मखाना हा प्रत्येक सीझनमध्ये खायला हवा. तुम्ही कसंही खाऊ शकता, खीर बनवून, लाडू बनवून कसंही खाऊ शकता. तर मी इथे हे सर्व असं बारीक करून घेतलेलं आहे आणि अगदी पावडर केलेली आहे त्याची. आणि आता हे आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि एका पॅनमध्ये मी घेतलाय दीड कप सुका नारळ म्हणजे डेसिकेटेड कोकोनट आणि हे सुद्धा आपल्याला अगदी कमी गॅसवर हलकंसं भाजून घ्यायचंय, खूप भाजायचं नाही. आणि एक लक्षात ठेवायचं की याचा रंग बदलायला नको. गॅस कमी ठेवायची आणि कंटिन्यू फिरवत राहून हे आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचंय, खूप भाजायचं नाही. भाजल्यानंतर हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आणि त्याच पॅनमध्ये मी घेतलाय अर्धा cup milk powder. Milk powder सुद्धा हलकंसं आपण भाजून घ्यायचं. यात आपण थोडंसं तूप घालायचं, एक ते दीड चमचाभर तूप घालायचं आणि तूप घालून आपल्याला हे भाजून घ्यायचं. हे सुद्धा अगदी कमी भाजायचं, याचा सुद्धा रंग बद-, बदलायला नको. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण जर मिल्क पावडर घातला तर आपल्या लाडूंना छान असा मे मेव्यासारखी टेस्ट येते, खूप छान लागतात लाडू. तर मी म्हणेल की तुम्ही नक्की मिल्क पावडर वापरा. तर साधारण एक ते दीड मिनिट किंवा दोन मिनिट आपण हे भाजून घ्यायचं आणि हे सुद्धा आपण एक प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर आता इथे आपले सगळे पावडर तयार आहेत. मी गॅसवर ठेवले एक कढई, त्यात घातले मी एक कप मिश्री.
हे नसेल तर याऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. तर एक कप मी मिश्री घेतली आहे, त्यात मी त्यात मी घातले अर्धा वाटी पाणी, एक वाटी मिश्री, एक अर्धा वाटी पाणी. तर आता हे मिश्री आपल्याला पूर्णपणे पाण्यात विरघळून घ्यायची आहे. याला आपल्याला खूप शिजवायचं नाही किंवा ता आपल्याला ताराचा पाक करायचा नाही आहे, पाक करायचं नाही, खूप शिजवायचं नाही आहे. हलकंसं एक चिपचिपा असा सिरप आपल्याला बनवायचं आहे. नंतर आपण त्यात घालायचं वेलची पावडर किंवा जायफळ पावडर, जे पण घरात असेल ते घालायचं, मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण त्यात घालायची जी आपण पावडर बनवून ठेवलेली होती ती पावडर पूर्ण घालायची. आणि आता या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे. तर सर्व आपण या मिश्रीच्या सिरपमध्ये घालायचं, गॅस बंद केली आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे हे व्यवस्थित छान असं मिक्स होईल. पॅन अजून गॅसवर आहे पण गॅस बंद आहे. आणि आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण आता हे भरपूर गरम आहे, त्यामुळे आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हलकंसं आपण याला थंड करायला ठेवूया. कारण आता जर लाडू बनवले तर हाताला जरा चटका लागेल, तर याला थोडं आपण गार करून घ्यायचं आणि थोडं गार झाल्यानंतर याला परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण याचे लाडू बांधूया. तर लाडू लहान मोठे कसेही तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही लाडू बनवू शकता, कुठल्याही आकाराचे तुम्ही लाडू बनवू शकता. तर इथे मस्त आपला लाडू बनवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि असेच सर्व आपण लाडू बनवून घेऊया. तर अतिशय टेस्टी आणि हेल्दी, कॅल्शियमने भरपूर, प्रोटीनने भरपूर मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहे. हाडांना छान अशी मजबूती मिळते, स्किनसाठी खूप फायदेशीर आहेत आणि घरातले लहान मोठे कोणीही खाऊ शकतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा Kiran Recipe.